आपल्या मुलांवर आपल्या एवढं किंवा किंचित जास्त प्रेम करणारी एक व्यक्ती असते, ती म्हणजे त्यांची मावशी. आणि माझी मुलं तर प्रचंड नशीबवान आहेत, त्यांना 6 मावश्या आहेत आणि 4 मामा आहेत. असं छान भरलेलं माझं माहेरचं कुटुंब आहे. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे मी पुण्याला आली आहे आणि हा पुण्यातला आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या सकाळी आम्हाला मुंबईसाठी निघायचं आहे. आणि आल्यापासून ती मागं लागली की मुलांना बाहेर कुठेतरी घेऊन जाऊया, पण माझी मुलं इतकी शांत आहेत की माझं धाडसच नाही होत त्यांना बाहेर घेऊन जायचं. 2-3 दिवस मम्मी होती त्यामुळे मला काही नाही वाटलं. नंतर ती गेली घरी आणि मग मी त्या मुलांना एकटं नाही घेऊन जाऊ शकत, त्यात पण त्यांचे डॅडी पण नाहीत आणि आम्ही दोघेच घेऊन जाणार म्हणजे मला फारच रिस्क वाटत होती. त्यामुळे मी नाहीच शक्यतो म्हणत होते, पण ती खूपच हे झाली, म्हणजे मुलांना आपण आल्यापासून कुठं नेलं नाही आहे वगैरे, थोडंसं घेऊन जाऊया म्हणून इथे जवळ एक मार्केट आहे, तिकडे थोडीशी तिला शॉपिंग करायची होती. आणि इथे गार्डन पण एक आहे, तिकडे म्हटले आपण जाऊन थोडा वेळ फिरून आणूया मुलांना. आम्ही फायनली त्या मार्केटमध्ये आलो. मला इतकं छान वाटलं, पहिल्यांदा शॉपिंग करताना असं बरं वाटलं, कारण रस्ते रिकामे, दिवाळी ऐन तोंडावर आली आहे तरी अशी फारशी गर्दी नव्हती. येताना पण पूर्ण प्रवासभर रस्ता तशा रिकामाच मिळाला आणि मग छान 2-3 गोष्टी घेता आल्या. आणि ह्या पूर्ण प्रवासभर सार्थक छान माऊचा हात धरून फिरत होता, त्यामुळे मला त्याला घ्यावं लागलं नाही. आणि आम्हाला पटकन मग त्या गार्डनला पण पोचायचं होतं, कारण तुम्हाला माहिती आहे इकडच्या 8-8:30 वाजता वगैरे हे सगळं बंद होतं. आणि मागच्या वेळेसारखं परत सार्थक आणि सम्यक कंटाळतील, कारण जातो आम्ही आणि बंद होतं, असं व्हायला नको म्हणून आम्ही अर्धा एक तासच आधी पोचलो. खूप सुंदर वातावरण आहे, खूप शहराचा गजबजाटात इकडे छोट्याशा एरियामध्ये छान डेव्हलप केलेलं आहे गार्डन. रोडला सगळं छान असं खेळणी वगैरे मिळतात आणि या गार्डनमध्ये छान ग्रीनरी केली आहे त्यांनी. आणि हा एक स्टॅच्यू आहे, मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे याचं नाव भक्ती शक्ती असं पडलं असावं. ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या भेटीचा क्षण ह्यांनी इकडे उभा केला आहे असं वाटतंय. खूप सुंदर ह्या स्टॅच्यू आहेत, खूप छान या मूर्त्या त्यांनी तयार केल्या आहेत. आणि ह्या शहराच्या मध्यभागी म्हणजे तयार केलेली ही सगळी कलाकृती आहे, खूप सुंदर वाटतंय. हा तुम्ही बघू शकता वरती मुंबई पुणे हायवे आहे आणि रस्त्यांचे असं छान जाळं पसरलं आहे. इकडं बसल्यावर असं छान इकडे असं छान मुलं खेळली. ह्याला स्लोप आहे बऱ्यापैकी, त्यामुळे जर पळत मुलं खाली गेली तर सरळ पडतील असं सगळं आहे. पण त्यांच्या मागे धावपळ करायला त्यांची माऊ होती, त्यामुळे मला फार काही त्रास झाला नाही. दोघं जण छान खेळले अगदी पाय दुखेस्तोवर. आणि मग आम्ही घरी जायचा विचार करत होतो, पण मुलांना इथून निघायचंच नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यापेक्षा त्यांची माऊच खुश झाली होती, कारण आल्यापासून आम्हाला ती रोज सांगत होती आपण बाहेर जाऊया, कुठेतरी फिरायला नेऊया मुलांना. पण मी अजिबात धाडस करत नाही ह्या दोघांना घेऊन बाहेर जायला, कारण त्यांच्याबरोबर त्यांचे डॅडी असतील किंवा घरातलं कोणी असेल तर ठीक, नाहीतर मी एकटी मग मला खूप चिडचिड होते आणि मग ते सगळा मूड खराब होऊन जातो. त्यामुळे मी शक्यतो टाळते एकटे मुलांना बाहेर घेऊन जायला.
आणि मग आम्ही इकडे छान फोटो वगैरे काढले, थोडा वेळ बसलो, मुलांना खायला घातलं आणि मग आता आम्ही निघालो.
बाहेर
आल्यावर गेटवरच हा एक आर्टिस्ट होते, त्यांनी छान काढलेले स्केच आहेत, हुबेहूब अगदी काढलेत, खूप सुंदर वाटतात. आम्हाला तेवढा वेळ नव्हता, आम्ही फक्त इन्क्वायरी केली. यांचं इंस्टाग्रामला पेज पण आहे बहुतेक. आणि ह्यांना म्हणजे जर फक्त स्केच हवं असेल तर 300 रुपये आणि फ्रेममध्ये 500 रुपये असं काहीतरी आहे. आणि आम्ही ते बघितलं आणि घरी आल्यावर अमित काका आणि मुलांनी छान वेळ घालवला. संकेत आणि अमित एवढे खुश आहेत आम्ही गेलो तर, म्हणजे मुलांमुळे असं घरातलं वातावरण असं छान राहतं आणि ते दोघे पण ऑफिसमधून थकून येतात आणि मग त्यांना छान वाटतं. खूप छान वेळ आम्ही इथे घालवला आणि पहिल्यांदाच माझ्या बहिणीकडे मी गेले होते, त्यामुळे त्यांना पण खूप छान वाटलं. असे 4-5 दिवस खूप सुंदर गेले. आणि आता आम्हाला उद्या सकाळी जायचं आहे, सकाळची तयारी करायची आहे, म्हणून आम्ही लवकर स्वयंपाक आवरला. आता आमच्या अमितनी म्हणजे माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी खूप छान असं लाडूसाठी गाणं तयार केलं आहे, त्या गाण्यावर तो छान डान्स करतो. आणि लवकर झोपलो आणि सकाळी आम्ही दुपारी 12:30च्या दरम्यान वगैरे आता निघालो मुंबईला. फायनली छान 7-8 दिवसाचा एक छान ब्रेक झाला आणि आता परत आपलं रुटीन चालू. चला मग हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट.